आणि आज चुलीवरची याची चव बघूया. मागच्या टायमाक वडे केलेले पण आपण ते घरात केलेलो गॅसवरती, आता चुलीवरची. हिरवी मिरची, आला लसूण पेस्ट.
नमस्कार, welcome back to our new blog. आणि आत्ता संध्याकाळी जवळ सात सहा वाजले असतले आमची व्हिडिओ सुरुवात होता. आणि सगळ्यात आधी आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्याच्यानिमित्त सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आम्ही
आजचं काय तुमचं थंबनेल वगैरे बघून तुमका कळलंच असतं आज काय बनवतो. फक्त एवढाच की आज बऱ्याच दिवसानंतर चूल बाहेर पेटता.
बाहेर करतो, गरमी आहे त्याच्यामुळे म्हटलं बाहेरच करूया आज.
हे बघा, बाहेरच करूया. आणि आतमध्ये जागा बघितलात कमी पडता, त्याच्यामुळे खूप गरमी होता.
गरमी होता
आणि सगळी घराकडे आज सोमवार, त्याच्यामुळे दिव्या गाडी पण सुट्टी. या बघा दिव्या काम चालू आहे.
तर म्हटलं बाहेरच बाहेरच करूया. तर आता आम्ही करतो बटाटे वडे. तर शिवजयंतीच्या निमित्त म्हटलं काहीतरी करूया घराकडे. आता बटाटे उकडून सोलून घेऊया, ही उकडलेली आहे,
बटाटे उकडून तर घेतलेली आहे, तर सोलून घेऊया.
हात भाजतात.
हात भाजतात. आणि आज आई एकटी नाही हा, दिव्या पण हा मत्ती या साईडी.
दिव्या आणि आज सगळेच घराकडे आहेत, पप्पा घराकडे आहे, Omkar सगळेच सगळे.
आज दिव्या घराकडे सा
सोमवार सुट्टी
आज सुट्टी आमची.
कधी कधी नसता सुट्टी.
आज, बाबू काही सुट्टी. गरमी भयानक झाली आहे.
गरमी प्रमाणाच्या बाहेरच चालू आहे सध्या. गरमीचं काय नावच काढूक नको,
हो, मे महिनो कसो जातलो काय माहिती आता.
मी म्हणजे डेंजर जातलो.
हाय हात भाजतात. आमचा कुक असा दिव्या आज बटाटे वडे करताला.
पहिली तर मंडळी आपणाक भाजी करून घेऊची हा. आणि आज चुलीवरची याची चव बघूया. मागच्या टायमाक वडे केलेले पण आपण ते घरात केलेलो गॅसवरती, आता चुलीवरची. मोहरी
मोहरी तडतडली.
मोहरी तडतडली. हिरवी मिरची, आला लसूण पेस्ट.
हम्म चमचो दे.
तोपर्यंत मंडळी ना या साईडीक आईन बटाटे अशा प्रकारे कुस्करून घेतल्यान. सगळं सेटअप तर रेडी हा, फास्ट होताला, जास्त वेळ पण लागायचो नाही.
गरम आहे थोडं.
कोथिंबीर करून घेऊन इलो आम्ही तिकडनं येताना.
झालं.
फक्त बाहेर बनवची मजा वेगळी काय, जबरदस्त.
हम्म. पण आज सगळे घरात होते म्हटलं लवकरच करूया जरा, बाहेर करूया.
येस, हे तर मंडळी व्यवस्थित भाजून झालेलं आहे आणि आता मस्त बटाटे परतवून घेऊया. मीठ, भाजी पण आपली एकदम मस्त रेडी झालेली आहे, बघू शकताय,
कोथिंबीर जास्त टाकल्याच्या हिरव्या हिरव्या गार झाला सगळं.
हिरव्या हिरव्या गार. आता जरा हे थंड होऊक देऊया,
तर हातावर वडे येते. <laughs>
<laughs> नाहीतर हातार वडे येतले.
तर बेसन तयार करूया.
तोपर्यंत पुढची प्रोसेस आपण बेसन तयार करून घेऊया.
पाणी टाकूया.
बेसन पण आपला रेडी झालेला असा मंडळी. आणि आता या साईडीक आपण मस्त भाजी आता वडे तयार करून घेऊया. भाजी कलरच भारी इलो ना, वास पण मस्त आणि कलर पण एकदम जबरदस्त, सुगंध.
हम्म, वास पण मस्त येता. हा, सुगंध मस्त येता.
पण काही शब्द जे मालवणी आमचे असत ते जावचे नाही कधीच आणि ते चेंज करची गरज नाही.
हं. वास चांगलो असता आणि वाईटच असता, असं नसतं.
हां,
वास म्हणजे वाईटच असं नाही, खराबच असं नाही.
येस,
वास आता फुलांचा वास म्हणतो, सगळ्यात फुलांचा सुवास, सुगंध.
सुवास,
सगळे लोक सुगंध म्हणत नाही, सगळे वासच लय ते लोक वासच म्हणतात. फुला आम्ही म्हणतो ना फुलांक वास किती मस्त येतात, तसं असतं.
येस.
बघू शकताय आईचो स्पीड एकदम फास्ट हा. वड्याचो अनुभव आईक असा, पण आम्ही जास्त कंटिन्यू करूक नाही एवढाच.
वडे आम्ही फास्ट गिरायक बसला काय वडे करू,
सगळ्यात झटपट.
तीच मजा असता.
हम्म कामात व्यस्त आणि घाईघाईत काम असताना तेव्हा मजा येता. तुका कसं वाटता?
बघताय काय करताय,
हा
आम्ही काय करतो तर त्या बघता.
काय करताय बघताय.
म्हणजे दिव्याक आमका घेवचा असला तर सोमवारची वाट बघू होई, तरच दिव्या मिळताला, कारण बाकीच्या कामाक दिव्या कामाक असता, त्याच्यामुळे दिव्याक टाइम नसता.
शिवजयंती करतात वाटतं आता.
आवाज येतो
इकडे या साईडला चूल आपली कसली पेटली आहे बघा, एकदम स्पीडात. तेल तापत ठेवलं, सगळा एकदम फास्ट फास्ट होता ना मस्त.
आग थोडी पुढे सारू होई होती.
खूप तापला.
तापला ह्या घे ना हे वडे
मग
ओके रेडी झालेले, आपण दिव्याकडे देऊया.
ह्याच्यावर घेऊ तुका.
हे बघा या साईडला बेसन आणि इकडे दिव्या आता सोडताला. अशी चूल बघितली काय काय घ्याई जत्रेचो या वाटता.
म्हणजे आता आमच्याकडे अशी चूल बाहेर म्हणजे देवपारांसाठी.
येस देव पण तसा नाही, असे वडे बिडे सोडताना चूल जत्रेची आठवण येता.
हम्म. तेव्हा कमरे राहत होते इथं बाजारतो जास्त नको. उजव्या हातानं ढकलतं नाही तर करतोय तापाक नाही ते.
पहिल्या टाइमचे तर मंडळी आपले रेडी झालेले आहेत, बघू शकताय.
धाक दोन काय विसाक दोन
किती देऊन देऊया?
का काय माहिती नाही,
लाख का विसाक?
काय माहिती नाही.
बारा रुपये खय खय
पंधरा.
पंधरा देऊया,
पंधरा झाले आता.
खंय पंदरा, खंय धा, खंय बारा.
मग आमची रिक्षा असता ते बारा रुपये मिळतात.
बारा.
हो.
पण सगळ्यात वड्या हातगाडीवरचे भारी लागतात ना.
येस सगळा काम मंडळी नाही, एक वीस एक मिनटं झाली असतील नाही चालू आहे बरोबर.
फास्ट होतात तसे.
एका का जास्त वेळ लागणार नाही.
बट बटाटे उकडून घेतले काय जाता
आणि दिव्या असल्यामुळे आईचा जरा काम सोपं झाला, नाही तर हडे पण आईकच वावराचा असता आणि हैसर काम करूचा असता.
दोन तीन मग उशीर जातो.
आता तुम्ही कमेंट करा बाहेर तुमका खयची खयची रेसिपी बघूची आहेत काय, कारण दिव्या तुम्ही बघितलात तर जबरदस्तच बनवता.
हम्म सोमवारचं असताला
बाकीचे पण पदार्थ जसे जसे सुट्टी असतील तसे दाखवतो प्रयत्न करतलो.
थोडं पुढे करतो.
का नाही हा
चला तर मंडळी आता खाऊचो टाइम झालेला असा, रेडी झाला सगळा आणि तिकडे चूल पण विजवलो,
हडे घेतो
सगळे सदस्य जमा झालेले आहेत आता.
हा
पाणी
ओके, आपलो आता दिलेला तुमचो आणि माझो तर आ करा रोजच्या सारख्या.
हे पाव मस्त रोज घराडे घेऊन दर सोमवारी येतो.
हम्म, घराकडे येतात.
माका पाहून
नुसतं वडो पाव पण मस्त.
भाऊ पण भारी आहेत लुकलुकीत. पप्पा पण असत, फक्त बाबू नाही हा.
तुमची चाय करू कधी होते
चाय आता चहा घराडे करूया.
<laughs> करू बरी होती असं चूल चालू होती तेव्हा.
आता ना
आता रावाने कसं आलो पप्पा?
तो भरायचा नाही त्याच्यात चायचा.
आहे
जबरदस्त.
मस्त आला.
भारी म्हणजे भारी.
दिव्यान घेतल्यान चालू केलं
हो, मी सगळं खाल्लं
हम्म
कसं हा
मस्त.
माडात बसून छोटा वनभोजन झाल्यासारखे झाला.
हम्म
बाबू खेळात गेला, बाबूक चुकला.
बाबू येईल आता.
मस्त भाजी पण एकदम भारी झाली आहे,
हम्म
झटपट रेसिपी. हे पाव याच्या बरोबर आहे, उसळ उसळ पाव बी मोठे मोठे ना,
हा उसळी बरोबरच्या. हम्म
यावा खाऊ. तर मंडळी आजचा ब्लॉग आजचा व्हिडिओ एंड झाला नव्हता, तर बऱ्याच वेळानंतर भेटतोय. तर कुठे गेलो होतो तर आईच्या हातात काहीतरी आहे, तुम्ही बघू शकताय.
सन्मान चिन्ह
जसं की तुम्हाला मगाशी शुभेच्छा दिल्यात आईने आणि मी सुद्धा, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर कुडामध्ये कार्यक्रम होते, आयोजन होतं, इव्हेंट होता. तर स्वराज्य मित्र मंडळ माठेवाडा कुडा यांच्या हस्ते आमचा सत्कार झाला परत एकदा आज.
स्वराज्य मित्र मंडळ
तर पुढे थोडीशी क्लिप जोडतो नंतर सत्कार झाला तेव्हाची. सो त्यांचे मनापासून आभार.
आणि सन्मान चिन्ह किती मस्त.
हां, सन्मान चिन्ह आहे.
खूप मस्त
गुलाब आणि याचे शाल आणि श्रीफळ नारळ
गुलाब इकडे शाल आणि श्रीफळ आहे. आणि सपोर्ट तर तुम्ही भरपूरच करताय, खूप चांगला वाटला.
आणि भेटवस्तू ही मस्त आहे.
भेट असतो <laughs> सन्मान चिन्ह
भेटवस्तू सन्मान चिन्ह दोन हजार चोवीस.
असं आहे पहिलाच सन्मान चिन्ह हा माझा
हा, पहिल्यांदाच असं सत्कार सन्मान चिन्ह खूप मस्त.
सत्कारत ना. तर आयोजकांचे सुद्धा मनापासून आभार, तुम्हाला सगळ्यांचे आभार, कारण तुमच्यामुळे ही गोष्ट शक्य झाली आहे परत एकदा. सो त्याच्यामुळे एंड करूक नाही होते ब्लॉग, बाकी काय खूप मस्त.
आणि हे त्यांचा मोठेपणा बोलवून सत्कार केले त्याच्याबद्दल.
Omkar Palve यांचा सत्कार होतोय. गुणी विद्यार्थी, आदर्श व्यक्तिमत्व जपणारे, सगळ्यांना पाठिंबा देणारा ओंकार पालवे ब्लॉगर म्हणून ज्यांची प्रसिद्ध आहे, व्हिडिओ म्हणून प्रत्येक वेळी क्षेत्रात त्यांचं.
पहिलं तर तुम्हा सगळ्यांना श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच आयोजक तसेच स्वराज्य मित्र मंडळ यांचे मनापासून आभार की आम्हाला इथे येण्याची एक संधी दिलात. तर एवढंच सांगेन की तुमचं प्रेम आणि सपोर्ट आमच्यासोबत नेहमी असंच राहू दे व तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद Omkar Palve.
तर मंडळी आत्ता टाइम झालेला आहे आपला ब्लॉग एडिट करायचा. सो जातो, आजचा ब्लॉग इकडेच एंड करूया. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.